नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अशा प्रकारची दोन कप्प्यांची मिनी बॅग कशी शिवायची हे बघणार आहोत. या मिनी बॅगला फ्रंट साईडला असा हा मोठा कप्पा दिलेला आहे आणि या मिनी बॅगला आपण जी बाहेरच्या कप्प्याला चेन लावलेली आहे तिथं टॅब जोडलेले आहेत आणि असे हे टॅब एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दोन प्रकारे कसे जोडायचे हे दाखवणार आहे. चेनला जेव्हा आपण अशा प्रकारे टॅब जोडतो तेव्हा दोन्ही बाजूला टिपा देताना इथे आपल्याला अगदी शिवायला सोपं जातं आणि असे चेनला टॅब जोडल्यामुळे आपल्या बॅग किंवा पर्सला एक नवीन छान लुक तयार होतो. इथं मला या मिनी बॅगची ऑर्डर होती आणि मला अशा चार पाच वेगवेगळ्या साईजच्या मिनी बॅग बनवायच्या होत्या आणि या सर्व बॅग मी थोड्याशा लहान मोठ्या साईजच्या बनवलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला जशी कस्टमरकडून ऑर्डर असते त्याप्रमाणे त्यांना साईजमध्ये बनवून द्याव्या लागतात. आणि ही ऑर्डर मला कशी मिळाली आणि या पर्सची किंमत आपण साधारण किती घेऊ शकतो हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढेही तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पाहूयात यासाठी काय काय लागतं ते. यासाठी एकाच मापाचे दोन क्विल्टेड तुकडे घेतले आहेत. क्विल्टिंग करण्यासाठी खाली अस्तर ठेवलं, त्यावर स्पंज ठेवला आणि स्पंजवरती मेन फॅब्रिक ठेवून वरती तिरप्या टिपा दिलेल्या आहेत आणि याप्रमाणे दोन्ही तुकड्यांना मी क्विल्टिंग करून घेतलं. बाहेरील कप्पा बनवण्यासाठी याच मापाचा एक अस्तरचा तुकडा घेतला. यासाठी मी पाच नंबरची चेन घेतलेली आहे. सुरुवातीला आपण बाहेरील कप्प्यासाठी चेन तयार करून घेऊयात. चेनला इथं आपल्याला टॅब लावायचे आहेत दोन्ही बाजूनी, त्यासाठी मी मेन फॅब्रिकच्या कापडातूनच चार तुकडे कट करून घेतलेत. आता क्विल्टिंग केलेल्या तुकड्यांपैकी एक तुकडा घेऊयात. आता या तुकड्याला वरतून साधारण दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. इथे मी तीनही ठिकाणी मार्किंग करते म्हणजे बरोबर आपलं सगळीकडे सारखं मार्किंग येईल. आता इथं खडूच्या साहाय्याने एक रेष आखायची आहे आणि या रेषेवर कट करून घ्यायचं आहे. इथे आपण पॉकेट बनवणार आहोत आणि चेन जोडणार आहोत टॅब जोडलेली. कट केलेला हा जो मोठा तुकडा आहे याला रुंदीमध्ये दुमडून मध्यभागी मार्किंग करायचं आहे. वरच्या छोट्या तुकड्याच्याही कडा जुळवून मध्यावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे या चेनला आपण टॅब जोडणार आहोत. इथे साधारण मी साडेआठ इंच मापाची चेन घेतलेली आहे आणि या चेनमध्ये मी अगोदर रनर टाकून घेणार आहे आणि चेनमध्ये रनर टाकल्यानंतर याच्या दोन्ही कडा व्यवस्थित कट करून सारख्या करून घेणार आहेत. चेनला टॅब जोडताना नेहमी चेनमध्ये रनर अगोदर टाकून घ्यायचा आणि नंतर टॅब जोडायचे. कधी कधी आपण रनर न टाकताच टॅब जोडतो आणि पुन्हा आपल्याला मग उसवायची वेळ येते, तर ही खूप महत्त्वाची टीप आहे. चेनमध्ये रनर टाकल्यानंतर या चेनची दोन्ही टोकं मी कट करून एकसारखी करून घेतली आहेत. आता जे हे आपण मेन फॅब्रिकचे तुकडे घेतलेले आहेत त्यापैकी दोन तुकडे घ्यायचे आहेत. या तुकड्यांची रुंदी साधारण मी तीन इंच घेतली आहे आणि उंची दोन इंच घेतली आहे. तर यातील एक तुकडा खाली ठेवायचा आहे चेनच्या आणि त्या तुकड्याची सुलट बाजू वरच्या दिशेला करायची आहे. पुन्हा दुसरा तुकडा घ्यायचा आणि चेनवर ठेवायचा आणि त्या तुकड्याची सुलट बाजू खालच्या दिशेला करायची आहे आणि ते एका बाजूला पाव इंच मार्जिन सोडून दोनदा टीप देऊन घ्यायची आहे. याप्रमाणे ते टीप दिल्यानंतर हे दोन्ही तुकडे एकाच दिशेला करायचे आहेत आणि ते आपण टाचणीने फिक्स करून घेऊयात.
आता चेनच्या दुसऱ्या टोकाला आपल्याला हे राहिलेले दोन तुकडे जोडून घ्यायचेत. पुन्हा एकदा बघा, या तुकड्याची सुलट बाजू चेन खाली ठेवायची आहे आणि दुसऱ्या तुकड्याची सुलट बाजू खालच्या दिशेला करायची आहे आणि पुन्हा एकदा पाव इंच मार्जिन सोडून टीप देऊन घ्यायची आहे. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओच्या अगदी शेवटापर्यंत तुम्हाला शिवणकामाविषयी अगदी छोट्या छोट्या टिप्स मिळणार आहेत. आता हे दोनही तुकडे चेनला जोडून झालेत. हे तुकडे एकाच दिशेला करून इथं आपण टाचणीने फिक्स करून घेऊयात आणि या चेनच्या बरोबर समांतर रेषेमध्ये हे तुकडे आपण कट करून घ्यायचे आहेत. चेनला असे तुकडे जोडणे म्हणजेच चेनला टॅब जोडणे आणि चेनची साधारण एक ते सव्वा इंच रुंदी असते, तर त्या चेन एवढीच रुंदी आपल्याला या तुकड्यांची ठेवायची आहे आणि बाकीचा भाग कट करून टाकायचा आहे. याप्रमाणे चेनला आपण दोन्ही बाजूने टॅब जोडून घेतलेत. आता ही टॅब जोडलेली चेन आपण इथे कट केलेल्या ठिकाणी जोडणार आहोत. यासाठी मी चेनचाही मध्य करून घेतलाय आणि बरोबर हे सर्व मार्किंग एकमेकांवर ठेवून आता इथे आपण चेन जोडून घेणार आहोत. आता इथे थोडंसं लक्षपूर्वक बघा, ही चेन जोडताना हे रनरचं टोक आपल्याकडनं घेता बाहेरच्या दिशेला राहील याप्रमाणे ठेवायची आहे चेन आणि मग जोडायची आहे. चेनची सुलट बाजू मेन फॅब्रिकवर ठेवायची आहे. बरोबर दोन्ही मध्य जुळवून इथे छानशी टिप देऊन घ्यायची आहे. शिवणकामामध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्स असतात मैत्रिणींनो आणि त्यांचा वापर करून आपलं शिवणकाम अगदी सोयीचं किंवा सोपं होऊन जातं. तर या रनरविषयीची टिप तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जेव्हा आपण एखादी वस्तू स्वतः शिवून बघतो तेव्हा या गोष्टींचं आपल्याला महत्त्व कळतं. नुसतं व्हिडिओमध्ये बघून आपल्याला लक्षात येत नाही, जेव्हा आपण स्वतः ते काम करू तेव्हाच आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी लक्षात येतात. आता इथे टिप दिल्यानंतर एक छानशी दाबटीपही देऊन घ्यायची आहे. दाबटीप दिल्यामुळे या चेनमध्ये धागे दोरे वगैरे अडकत नाही आणि अगदी शिवणकाम आपलं फिनिशिंगमध्ये दिसतं. आता हे जास्तीचं कापड आपण कट करून घेणार आहोत. टॅब जोडण्यासाठी जे तुकडे कट केले होते त्याची रुंदी मी मुद्दामच जास्त घेतली होती, कारण शिवणकामामध्ये कापड सरकून थोडंसं कमी जास्त होण्याची शक्यता असते, त्यामुळे कधीही अर्धा पाऊण इंच कापड थोडंसं जास्तच घ्यायचं. आता याही बाजूचा जास्तीचा तुकडा आपण कट करून घेऊयात आणि राहिलेला छोटा तुकडा या चेनला जोडून घेऊयात. या बाजूची टीप झाल्यानंतर इथे मी दाबटीप देऊन घेणार आहे. आता या चेन जोडलेल्या तुकड्याला आपल्याला अस्तर जोडायचं आहे, तर अस्तर खाली ठेवायचं आणि त्यावर हा चेन जोडलेला तुकडा ठेवायचा आहे आणि इथं टाचणीने फिक्स करून घेऊया, म्हणजे कापड सरकणार नाही. आता या क्विल्टेड तुकड्याला खालच्या बाजूला आतल्या दिशेने आपल्याला मार्किंग करायचं आहे, तर खालच्या बाजूने साधारण दोन इंचावर मार्किंग करायचं आहे, या बाजूला इकडे साधारण दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. आता या मार्किंगपर्यंतच आपल्याला हा अस्तरचा तुकडा खालच्या बाजूने जोडायचा आहे, तर हा अस्तरचा तुकडा खालच्या दिशेला करून घ्यायचा आहे आणि जे मेन फॅब्रिकवर मार्किंग केलेलं आहे त्यापेक्षा खाली साधारण अर्धा इंचावर आपल्याला हा अस्तरचा तुकडा कट करून घ्यायचा आहे. आता हा अस्तरचा तुकडा खालच्या दिशेने अर्धा इंच आतल्या बाजूला फोल्ड करायचा आहे आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. या अस्तरच्या तुकड्याची उंची साधारण या मेन फॅब्रिकपेक्षा एक दीड इंच कमी घेतली तरी चालेल, परंतु मी थोडंसं जास्तच हा तुकडा घेतला होता कारण की कमी जास्त पडायला नको म्हणून. आता इथे मी दोनदा टीप देऊन घेत आहे. इथं बाजूने टीप देऊन हा तुकडा मी पक्का करून घेते. इथे बघू शकता बाहेरच्या साईडला खूप छान असा कप्पा तयार झाला आहे. या तुकड्याला आता आपल्याला बेल्ट जोडायचे आहेत, त्यासाठी या तुकड्याची रुंदीची बाजू मध्ये फोल्ड करायची आहे आणि मध्यावर मार्किंग करायचं आहे. मध्यभागी केलेल्या मार्किंगपासून दोन्ही बाजूला दोन दोन इंचावर मार्किंग करायचं आहे.
आणि दोन्ही तुकड्यांना मी असं मार्किंग करून घेते. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या मापांमध्ये बदल करून तुम्ही हव्या त्या मापाच्या बॅग्स बनवू शकता किंवा याच प्रकारच्या मिनी बॅगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर यापूर्वी मी दाखवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. इथं मी मेन फॅब्रिकच्या कापडामधूनच दोन बेल्ट बनवून घेतलेत. याची रुंदी साधारण एक इंच आणि लांबी चौदा इंच आहे. आता इथं आपण जे खाली मार्किंग केलेलं आहे त्यावर हे बेल्ट जोडून घ्यायचे आहेत. तर या मार्किंगच्या बाहेर हा बेल्ट मी ठेवत आहे आणि इथं टीप देऊन पक्का करून घेते. मेन फॅब्रिकच्या दोन्ही तुकड्यांना याचप्रमाणे मी बेल्ट जोडून घेणार आहे. बेल्ट जोडल्यानंतर इथं आपल्याला चेन जोडायची आहे. चेन जोडताना मेन फॅब्रिकची सुलट बाजू आणि चेनची सुलट बाजू समोरासमोर येतील याप्रमाणे चेन जोडून घ्यायची आहे. शक्यतो चेन जोडताना मी इथं कधीच मापामध्ये चेन घेत नाही. चेन जोडून झाल्यानंतर मग इथं चेन मी मापामध्ये कट करून घेते. चेन जोडल्यानंतर इथे एक दाबटीपही द्यायची आहे आणि दाबटीप देताना हे बेल्ट वरती करायचे आहेत आणि मग दाबटीप द्यायची आहे. दुसरा तुकडाही आपण आता या चेनला जोडून घेणार आहोत. त्यासाठी मी या दोन्ही तुकड्यांना मध्यावर मार्किंग केलं होतं आणि बरोबर आता हे मार्किंग जुळवून इथे दोन्ही भाग जोडून घ्यायचे आहेत. तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि बारकाव्यांसकट सांगण्याचा प्रयत्न केला आहे मैत्रिणींनो. तेव्हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या बाजूला मी दाबटीप देऊन घेतले. आता आपण चेनमध्ये रनर टाकून घेऊयात. त्यासाठी मी चेनची एक बाजू कट केली आहे. चेनच्या दुसऱ्या भागामध्ये रनर टाकून घ्यायचा आणि आता रनरचं टोक कट केलेल्या भागामध्ये टाकून चेनमध्ये रनर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. चेनमध्ये रनर टाकल्यानंतर या तुकड्यांच्या दोन्ही कडा व्यवस्थित जुळवायच्या आहेत आणि आता आपल्याला तीनही बाजूने टीप देऊन घ्यायची आहे. तीनही बाजूने दोनदा टीप देऊन छान पक्क करून घ्यायचे. अशी ही टीप दिल्यानंतर इथं आतल्या बाजूला खालच्या बाजूने दीड इंचावर आणि बाजूने दीड इंचावर असं मार्किंग करायचं आहे आणि टिपेच्या आतमध्ये हे मार्किंग मी करते आहे. म्हणजे इथं आपल्याला साधारण दीड बाय दीड इंचाचा चौकोन करायचा आहे आणि हा चौकोन कट करून घ्यायचा आहे. अगदी सावकाश आणि व्यवस्थित कट करायचा आहे. दोनही कोपऱ्यांमधले चौकोन व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. हे चौकोन कट करण्या अगोदर तुम्हाला हवं तर आतल्या बाजूने तुम्ही पायपिंगही करू शकता. आता इथं खाली कॉर्नर्सला टीप द्यायची आहे. तर हे दोन्ही कॉर्नर्स म्हणजे शिवलेल्या दोन्ही बाजू व्यवस्थित जुळवायचे आहेत आणि इथं व्यवस्थित टीप देऊन घ्यायची आहे. इथेही दोनदा टीप देऊन छान पक्क करून घ्यायचं आहे आणि इथं तुम्हाला हवं तर पायपिंग करू शकता आतल्या बाजूने. दुसऱ्याही बाजूला व्यवस्थित कॉर्नर्स जुळवून टीप देऊन घ्यायची आहे. दोनही बाजूंच्या टिपा देऊन झाल्यानंतर ही बॅग आता आपण उलटवून घेणार आहोत आणि अशी आपली छानपैकी दोन कप्पे मिनी बॅग तयार झालेली आहे. बघू शकता अगदीच फिनिशिंगमध्ये शिवली गेली आहे. इथं मला बाकीचे बॅग तयार करायचे आहेत, त्यासाठी मी तयार करून ठेवलेली आहे. तर मी दुसऱ्या बॅगला वेगळ्या प्रकारचा टॅब कसा जोडायचा ते दाखवते. इथे साधारण मी नऊ इंच मापाची पाच नंबरची चेन घेतली आहे आणि मेन फॅब्रिकच्या कापडामधूनच इथं मी साधारण दीड बाय सात इंच मापाच्या अशा दोन पट्ट्या कट केल्या आहेत. तर यातल्या एकाच तुकड्याची आपल्याला गरज पडणार आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी दोन पट्ट्या कट केल्या आहेत. आपण या चेनला एकाच बाजूने टॅब जोडणार आहोत. सुरुवातीला चेनमध्ये रनर टाकून घ्यायचा आहे आणि चेन एकसारखी कट करून घ्यायची आहे.
आता यातली एक पट्टी घ्यायची आहे आणि या पट्टीला मध्यभागी दुमडून इथं थोडंसं मध्यभागी मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हे मार्किंग मी पट्टीच्या सुलट बाजूला करते आहे. असं मार्किंग केल्यानंतर ही चेन त्या कापडाच्या किंवा पट्टीच्या आतमध्ये टाकायची आहे मध्यावर आणि बरोबर मध्यभागी टीप देऊन घ्यायची आहे. म्हणजे ही पट्टी सुलट बाजूला आतमध्ये दुमडायची आहे आणि त्यामध्ये ही चेन ठेवून टीप देऊन घ्यायची आहे. टीप दिल्यानंतर या पट्टीच्या दोन्ही बाजू एकाच दिशेला करायच्या आहेत आणि इथे टाचणीने फिक्स करून घ्यायचं आहे आणि ही पट्टी बरोबर चेनच्या रेषेमध्ये एकसारखी कट करून घ्यायची आहे. इथं साधारण नऊ इंच मापाची चेन मी घेतली होती. आता ही टॅब जोडलेली चेन आपल्याला इथं जोडायची आहे. इथे मेन फॅब्रिकची रुंदी साधारण बारा इंच आहे, तर यापेक्षा मी साधारण चेनची रुंदी थोडीशी दोन तीन इंच कमी घेतलेली आहे आणि मग त्याला एका बाजूने टॅब जोडलाय. आता बरोबर मेन फॅब्रिकच्या रुंदी एवढी चेन मी घेऊन इथे कट करून घेतली आहे. आता व्हिडिओमध्ये सुरुवातीला जसं दाखवलं त्याप्रमाणे मेन फॅब्रिकला वरतून साधारण दोन इंचावर कटिंग करून दोन भागांच्या मध्ये ही चेन आपण जोडून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही चेनच्या दोन्ही बाजूला टॅब जोडू शकता, परंतु चेनच्या एका बाजूला टॅब जोडला तरी आपल्या बॅगला एक वेगळा लुक येतो. तर या कट केलेल्या ठिकाणी आपण ही चेन जोडून घेऊयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे मैत्रिणींनो, तेव्हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कारण तुमच्या एक लाईकमुळे मला नवीन काम करायला भरपूर सारी ऊर्जा मिळते. आणि यूट्यूबने एक नवीन ऑप्शनही आणलेले आहे, म्हणजे तुम्हाला आवडणाऱ्या व्हिडिओला तुम्ही हाईपही देऊ शकता. म्हणजे तुम्ही काय करायचं आहे की हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंट सेक्शनमध्ये जायचं आहे आणि तिथं हाईपच्या बटनवर दोनदा क्लिक करायचं आहे. असं केल्यामुळे माझ्या व्हिडिओला काही पॉईंट्स मिळणार आहे आणि माझा व्हिडिओ पुढे जायला मदत होणार आहे. तेव्हा नक्कीच हाईपच्या बटनवर दोनदा क्लिक करा मैत्रिणींनो. या बॅग शिवण्यासाठी मी असं हे कुर्तीचं कापड वापरलेलं आहे. हे कापड थोडंसं सिंथेटिक आहे आणि मी हे कट पीसमधून आणलेलं होतं. आणि दुसऱ्या बॅग शिवण्यासाठी मी ब्लाऊज पीसचा एक वापर केलेला आहे. पुन्हा अस्तरसाठी मी हे पडद्याचं पातळ कापड वापरलेलं आहे. म्हणजे बॅग शिवण्यासाठी मी नेहमीच बाजारातून असे छोटे मोठे कट पीस आणत असते. तर अशा या बॅग शिवण्यासाठी आपण कोणकोणतं कापड वापरू शकतो यावरही स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. अशी बॅग मी माझ्या एका मैत्रिणीला भेट म्हणून दिली होती आणि तिच्याकडची बॅग बघूनच मला ही ऑर्डर मिळालेली आहे. आणि आता या बॅगची किंमत किती घ्यायची तर यावर सुद्धा आपल्या चॅनलवर एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे मैत्रिणींनो. पर्सची किंमत कशी काढावी किंवा पर्स किती रुपयांना विकू शकतो यावर मी आपल्या चॅनलवर अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे. तसं तर पर्स किंवा बॅगची किंमत ठरवणं अगदी वेगवेगळ्या गोष्टींवर अवलंबून असतं, तर त्या सर्व गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. साधारणतः एक बॅग किंवा पर्स बनवायला आपल्याला जेवढा खर्च येतो त्याच्या दुप्पट किंवा तिप्पट आपण पर्सची किंवा बॅगची किंमत घेऊ शकतो. मी अशा या मीडियम साईजच्या दोन कप्पे मिनी बॅग साधारण एकशे चाळीस ते दीडशे रुपयापर्यंत विकते. जास्त मोठ्या प्रमाणात या पर्स बॅगची ऑर्डर असेल तर आपण याची किंमत थोडीफार कमी करू शकतो. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात तेही मला कमेंट करून सांगा, किंवा यामध्ये तुमच्याकडे काही आयडियाज असतील तर त्याही मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता.
माझे व्हिडिओ पाहून तुम्ही जर काही शिवलं असेल पर्स बॅग, तर त्याचे फोटो तुम्ही माझ्या कम्युनिटी पोस्टला नक्कीच पाठवू शकता. मी एका नवीन व्यवसायाची सुरुवात केलेली आहे, म्हणजे मी खण कापड विक्रीसाठी आणलेले आहे तुमच्यासाठी. तर अगदी होलसेल रेटमध्ये तुम्ही ते कापड माझ्याकडून ऑनलाईन मागवू शकता. अगदी कमीत कमी दोन मीटरही तुम्ही कापड मागवू शकता. तर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्हाला आवडणारं कापड मागवा. आणि आपले दुसरेही चॅनल आहे कल्पना आयनर ब्लॉग म्हणून, त्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करून असेच प्रेम आणि सपोर्ट द्या. चला तर मग भेटूया अशा एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, मस्त रहा. धन्यवाद.